नमस्कार सर्व भावी अधिकारी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या एज्युकेशन चॅनलमध्ये K B S M P S C U P S C academy coaching centre, Kokrud, राजमार्ग यशाचा. talathi पदभरती दोन हजार तेवीस अंतिम जिल्हा गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. पहा तुमचे मार्क्स नॉर्मलायझेशन नंतरचे निकाल कधी लागणार, चला पाहूया संपूर्ण डिटेल्स या व्हिडिओमध्ये. पण व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. चला पाहूया ह्या संपूर्ण डिटेल्स. talathi भरतीसाठी लेटेस्ट मोठे अपडेट आलेले आहे मित्रांनो. talathi सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस जिल्हानिहाय गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे. तुम्ही जिल्हानिहाय तुमची गुणवत्ता यादी पाहू शकताय. ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही फॉर्म भरलेला आहे त्या जिल्ह्यामध्ये त्याची गुणवत्ता यादी डिस्प्ले झालेली आहे. पेसा क्षेत्रामध्ये जी याचिका जाहीर झाली होती किंवा याचिका होती त्याच्यातल्या तेरा जिल्ह्यांचे पेसा क्षेत्र वगळून उर्वरित जिल्ह्यांची गुणवत्ता यादी ही प्रसिद्ध झालेली आहे. तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरती जाऊन महाभूमी डॉट गव्हर्नमेंट डॉट इनवरती तुम्ही हे पाहू शकता. महसूल विभागातील गट क संवर्गातील talathi भरती सन दोन हजार तेवीस गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे मित्रांनो. याच्यामध्ये डब्ल्यू डब्ल्यू डॉट किंवा महाभूमी डॉट गव्हर्नमेंट डॉट इन याच्यावर जाऊन तुम्ही हे पाहू शकताय. याच्यामध्ये बघा, रोजी उमेदवारांना प्राप्त गुणांवर सामान्यीकरण प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. त्यानुसार जिल्हानिहाय गुणवत्ता यादी यासोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. आता याच्यामध्ये सर्वोच्च न्यायालयात अनुसूचित क्षेत्रातील जे पेसा कायदा लागू होता त्याच्यामध्ये सतरा संवर्गातील सरळ सेवा पदभरती अनुषंगाने जी याचिका दाखल होती, पिटिशन दाखल होती, त्याच्या निर्णयास अधीन राहून अनुसूचित जे क्षेत्र आहेत म्हणजे पेसा कायदा लागू असणाऱ्या त्या तेरा जिल्ह्यांमध्ये निवड यादी तयार करण्याचे काम सामान्य प्रशासन विभागाचे मान्यतेनंतरच करण्यात येईल. मात्र उर्वरित तेवीस जिल्ह्यातील जी निवड यादी तयार केल करण्याचे काम नियमानुसार सुरू करण्यात येत आहे. ठीक आहे, म्हणजे पेसाच्या ह्याच्यातलं. तर बाकीच्यांचे हे सगळं वगळून बाकीची तुम्हाला तलाट्याची गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेली आहे. इथं आपण एका जिल्ह्याची पी डी एफ डाउनलोड केलेली आहे. त्याच्यामध्ये तुम्ही नावानुसार तुमचे मार्क्स, नॉर्मलायझेशन झालेले मार्क्ससुद्धा तुम्ही पाहू शकताय, किती मार्क्स तुमचे वाढलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्ही नाव सर्च करायचं आहे. प्रत्येक जिल्हा वाईज पडलेला आहे त्या जिल्ह्याच्या प्रत्येक जिल्हा वाईज पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकताय आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या नावापुढे तुमचा किती स्कोअर झालेला आहे ते सुद्धा तुम्ही पाहू शकताय. ठीक आहे मित्रांनो, येत्या दोन तीन दिवसातच रिझल्ट लागेल. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.